नमस्कार. आज 3 ऑगस्ट 2024, 3 ऑगस्ट रोजी आपल्याला राज्यामध्ये नेमका पावसाचा प्रभाव हा कुठं त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस असेल, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये जे आहे पावसाची सक्रियता ही अत्यल्प कमी असणार आहे, याची संपूर्ण माहिती सविस्तर अपडेट जी आहे ही आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसनुसार काढलेली आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक जे आहेत पंजाबराव डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज देखील सांगितलेला आहे, तो सुद्धा आपण समोर ऐकणार आहे आणि हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज देखील बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज 3 ऑगस्ट 2024, 3 ऑगस्टपासनं पुन्हा एकदा राज्यामध्ये अतिशय जोरदार पावसाला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येणार आहे. आणि हा पाऊस जो आहे तो आपल्याला सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळेल. संपूर्ण राज्यामध्ये ही पावसाची सक्रियता असेल, त्यामुळं हा पाऊस जो आहे तो भाग बदलत न पडता संपूर्ण राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा बरसणार आहे. यामध्ये काही भागांमध्ये प्रमाण थोडं कमी असेल तर काही भागांमध्ये मात्र अतिशय जास्त प्रमाण हे पावसाचं असणार आहे. अनेक भागांना, अनेक जिल्ह्यांना त्या ठिकाणी हवामान खात्याकडनं रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहे. ते अलर्टसुद्धा कुठल्या जिल्ह्यांना आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहे. त्यानंतर सर्वाधिक हा पावसाचा जो जोर असणार आहे तो म्हणजे विदर्भातील पूर्व विदर्भ, त्यानंतर जे आहे कोकण आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये आपण जर एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भामधील पूर्व विदर्भामध्ये जो भाग येतो तो म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये संपूर्ण आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय असेल. त्यानंतर सकाळपासूनच अनेक भागांमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात देखील झालेली असणार आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये आणखीन बदल होऊन अतिशय जोराचा पाऊस या ठिकाणी बरसेल. नदी नाल्यांना मोठ्या प्रकारचा पूर येईल अशा प्रकारचा हा इथून पुढचा पाऊस या ठिकाणी असणार आहे.
त्यामुळं या भागातील अनेक जिल्ह्यांना जे आहे हवामान खात्याकडनं ऑरेंज अलर्ट जाहीर आहे. त्यानंतर जो विदर्भाचा भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, वरवट, त्यानंतर नांदुरा, हिवरखेड हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती पुढील 5 ते 6 तासांमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजेच की सकाळपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय असेल, मात्र सायंकाळी 4-5 वाजल्याच्या दरम्यान जे आहे अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. पावसाचा जोर हा अतिशय जास्त असेल आणि रात्रीसुद्धा पावसाची सक्रियता खूप मोठ्या प्रमाणावर असणार आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये थोडा पावसाचा जोर कमी असेल. हिंगोली, परभणी, नांदेड या त्यानंतर जे आहे धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये पावसाचा जोर थोडा कमी राहणार आहे. जास्त प्रमाणावर पाऊस नसेल, मात्र ढगाळ वातावरण सक्रिय असेल, रिमझिम पावसाची सक्रियता असणार आहे. तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात मात्र पावसाची संततधार ही सुरूच राहणार आहे. या भागामध्ये पावसाचा जोर हा अतिशय जास्त असेल. या भागातील जे आहे धरणेसुद्धा 100% भरलेली आहेत आणि आत्तासुद्धा पाऊस मोठ्या प्रमाणावर सुरू राहणार आहे. आणि सायंकाळी जे आहे पावसाचा जोर आणखीन जास्त वाढण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. या भागातील अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट त्या ठिकाणी हवामान खात्याकडनं जाहीर करण्यात आलेला आहे. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण परिसर आहे परिसरामध्ये देखील अतिशय जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सकाळपासूनच मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात असणार आहे. तर दुपारी 4 वाजल्यानंतर पावसाचा जोर आणखीन वाढेल व रात्रीसुद्धा पावसाची संततधार ही सुरूच असणार आहे. त्यामुळे या भागाला सुद्धा रेड अलर्ट हवामान खात्याकडनं अनेक जिल्ह्यांना जाहीर आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुणे व नगरच्या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता ही दुपारी 4 वाजल्यानंतर वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच रिमझिम पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. त्यानंतर पुढील 4 ते 5 तासांमध्ये पावसाचा जोर आणखीन वाढेल, मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता असणार आहे आणि रात्रीसुद्धा पावसाची संततधार ही सुरू राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण ढगांची उंची ही कमी झालेली आहे, कमी दाबाचा पट्टा वाढलेला आहे. त्यामुळं दुपारी 3 ते 4 वाजल्याच्या दरम्यान अतिशय मोठा पाऊस या ठिकाणी होईल. तसेच रात्रीसुद्धा 9-10 वाजल्याच्या दरम्यान पावसाची सक्रियता ही वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर भुसावळ, जळगाव खानदेश, नंदुरबार, धुळे हा जो परिसर आहे परिसरामध्ये देखील दिवसभर आपल्याला वातावरण कोरडे दिसून येईल, म्हणजे ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल, मात्र पावसाची जास्त सक्रियता नसणार आहे. सायंकाळी 6-7 वाजल्याच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर पाऊस या भागामध्ये होणार आहे आणि पावसाचा जोर जो आहे तो मेघगर्जनेसह या ठिकाणी अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे.
तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज 3 ऑगस्ट रोजीची पावसाची अपडेट असणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी होणार आहे. अनेक भागांना रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहे. त्यामुळे याची सर्वांनी नोंद घेणे अतिशय गरजेचे आहे. तर हीच होती आपली आजची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.